केसरी लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया अर्धापूर येथील हायस्कूलचे मुख्याध्यापक डॉक्टर शेख मोहम्मद वखियोद्दीन यांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार. पुढील प्रतिक्रिया देताना मुख्याध्यापक.
नमस्कार, मी डॉक्टर शेख मोहम्मद वखियोद्दीन. मला यंदाचा दोन हजार पंचवीसचा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झालेला आहे. माझ्यासाठी हा क्षण अत्यंत अभिमानाचा आणि प्रेरणादायी आहे. मला हा पुरस्कार मिळणे म्हणजे माझी वैयक्तिक कामगिरी नसून माझ्या शाळेतील सहकारी, शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि संपूर्ण समाजाचा, विशेषतः अर्धापूर वासियांचा सामूहिक प्रयत्नांची ही पावती आहे. मी जिल्हा परिषद हायस्कूल अर्धापूरचा मुख्याध्यापक म्हणून नेहमीच विद्यार्थी केंद्रित शिक्षण, नवोन नवन उपक्रम आणि शाळा व समुदायाचा सर्वांगीण विकास यावरच भर दिला आहे. हा पुरस्कार माझ्या पुढील वाटचालीसाठी नवीन संकल्प देणारा आहे. मी माझ्या कार्यातून ग्रामीण विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण, कौशल्य विकास आणि उत्तम जीवनमूल्य देण्यासाठी अखंड प्रयत्न करत राहीन. मी संपूर्ण अर्धापूरवासियांचा आणि साठी हा माझा हा पुरस्कार समीप समर्पित करतो. धन्यवाद.